हॅलो, नमस्कार मंडळी, Gajaaligang च्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण परत एकदा घेऊन आलेलो आहोत पॉडकास्ट आपल्या फॉर्म्युला ताई बळबळकर यांच्यावर. फॉर्म्युला ताई आणि फॉर्म्युला ताईंचे फॉर्म्युले काय काय सांगत असतात आणि फॉर्म्युला ताईंची पण एक स्वतःची विशिष्ट अशी शब्द संपत्ती आहे. इन्व्हेस्टमेंट you see, म्हणजे फॉर्म्युला ताई सगळ्यामध्ये इन्व्हेस्टमेंटच करत असतात. ह्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर बिलकुल फेल जाणार नाही. कानातल्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करा, ब्रामध्ये इन्व्हेस्टमेंट करा, चड्डीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. चड्डी नाही, सॉरी सॉरी, चड्डू. आता काय तर ताई सिल्वर ज्वेलरीचं इन्व्हेस्टमेंट पॅकेज घेऊन आल्या होत्या. टायटल तर असं दिलं की सिल्वर ज्वेलरी, माझ्याकडे असलेली सिल्वर ज्वेलरी. अरे आम्हाला वाटलं की चांदीची काहीतरी ज्वेलरी असेल, सिल्वर कलरची ज्वेलरी असं टायटल द्यायचं ना. त्याच्यात तुम्ही ऑक्सिडाईज पण दाखवलं. ऑक्सिडाईजचा कलर हा स्टील कलर पण असतो, not necessary की तो सिल्वरच कलर आहे. लोकांना उल्लू बनवायचा ना चांगला धंदा उघडलाय फॉर्म्युला ताईंनी. तिथे ते फिल्म्समध्ये आणि सिरियल्समध्ये ह्यांच्या वेड्या वाकड्या हावभावांना कोणी विचारत नव्हतं, तर इकडे आता खपवतायत. ताई इंग्लिश पण असं बोलतात ना की त्यातनं तुम्हाला मराठीची कळ मारेल, कळ मारेल असं मी म्हणेन. कारण का म्हणजे असं ते कानांना सुसह्य नसतं. खूप छान असं मराठी ऐकताना पण असं खूप छान वाटतं ना, तसं अजिबात छान नाही वाटणार तुम्हाला. ओव्हरडोस झाल्यावर कसं वाटतं त्याप्रमाणे तुम्हाला कळ मारेल. म्हणजे कुठचीही गोष्ट आपण अति खाल्ली, अति सेवन केलं की आपल्याला कसं होतं ना, अजीर्ण होतं. तसं हे अजीर्ण झालेलं मराठी आहे ह्यांचं. एक यांचा टिपिकल आणि ठरलेला शब्द म्हणजे ट्रॅडिशनल. काहीही असेल तर ट्रॅडिशनल. ह्याच्यावरती तुम्ही असं छानपैकी काहीही असं ट्रॅडिशनल वेअर करू शकता. कुठल्याही ट्रॅडिशनल वेअरवर हे खूप छान जाईल. तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे, तिथे तुम्हाला छान असा एक ट्रॅडिशनल लुक तयार करायचा आहे. अहो ताई, ते ट्रॅडिशनल नसतं, ते ट्रेडिशनल असतं. नंतरचा यांचा फेवरेट शब्द म्हणजे कमाल. इतकं कमाल वाटतं ना हे, तुम्ही काहीच घालू नका ह्याच्यावर, फक्त हे आणि इतकंच घाला, इतकं कमाल वाटेल ना. जसं की तुम्ही कुठे बाहेर चालला आहात, तुम्ही एखादा चायनीज कॉलरचा ड्रेस घातला आहे तर त्याच्यावरती तुम्ही काहीच घालू नका, गळ्यात काही नाही, हातात काही नाही आणि फक्त आणि फक्त तुम्ही हे इयरिंग्ज वेअर करा, इतकं कमाल वाटतं. हे 3-4 शब्द आहेत जे परत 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 फिरवायचे आणि बस तेच तेच बोलत राहायचं. उगाचच काहीतरी नावं वगैरे द्यायची आणि कसा तरी 20-25 मिनिटाचा एक ज्ञानी व्लॉग बनवायचा. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं, ताईंचा अजून एक फेवरेट वर्ड आहे इन्व्हेस्टमेंट.
ह्याच्यात इन्व्हेस्ट करा, त्याच्यात इन्व्हेस्ट करा. आता तुम्हाला वाटेल ही कसली इन्व्हेस्टमेंट सांगते, फायनान्शियल इन्व्हेस्टमेंट की कशाबद्दल बोलते. नाही हो, या ताई कसला फायनान्शियल इन्व्हेस्टमेंटचा म्हणजे देतील या, तुम्ही त्यांना सजेस्ट केलं ना तर सगळ्यातलं सगळं माहिती आहे, रिलेशनशिपपासून सगळ्यामध्ये. आणि त्या फायनान्समध्ये पण शारीरिक कम्पॅटेबिलिटी घुसवतील ताई, कारण तो त्यांचा एकदम फेवरेट सब्जेक्ट आहे. कशातही कुठल्याही ह्याच्यामध्ये ते शारीरिक कम्पॅटेबिलिटी घुसवू शकतात. मला असं वाटतं की त्यांच्या पूर्ण आयुष्यामध्ये, त्यांच्या रिलेशनशिपमध्ये फक्त आणि फक्त ही एकच गोष्ट इम्पॉर्टंट. अहो म्हणजे काय, दोघांनी असं तगडं आणि शरीराने वजन दोघांचं सेम असणं नाही हो, सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी स्पष्टच शब्दात बोलते. त्यांचे बाळंतपणानंतरचे जर फोटोशूट आणि तुम्ही बघितलं असेल तर तुमच्या लक्षात येईल मी कशाबद्दल बोलते. आणि ताई वारंवार या गोष्टीवर बोलत असतात. आता कुठलाही त्यांनी कपड्याचा पण हॉल केला ना तरी पण तुम्ही तुमच्या पार्टनरला हे कपडे घालून कसं अट्रॅक्ट करू शकता हे मेन्शन करणारच त्या. अगदी कानातल्याच्या व्हिडिओमध्ये कानातले दाखवताना कुठले कानातले कानात घातल्यावरती तुमचा पार्टनर तुमच्यावर भाळेल ह्याचं पण ज्ञान ताई देतात. म्हणजे कशावरही ह्यांचा पार्टनर काय माहिती कुठल्या लेवलचा आहे, कुठल्याही अवयवाकडे बघून किंवा कुठल्या ऑर्नमेंटकडे बघून किंवा काहीही परिधान केलेलं असू दे, कशावरही हा भाळू शकतो. म्हणजे हे किती खतरनाक आहे ना. म्हणजे जर तो तुमच्यावर भाळू शकतो तर तो कोणावरही भाळू शकतो. मग असा I can understand. त्यामुळेच तुमचा हा सततचा आटापिटा चालू असतो. आणि त्याच्यावर लोकांनी ह्यांना कॉमेंट केले होते की म्हणजे असं का तू असं का नॉर्मल पण घालू शकते. आणि ताईंनी अगदी कुत्सित रिप्लाय पण केले होते. एका फोटोमध्ये तर या ताईंनी अक्षरशः अशी साडी पूर्ण वरती उचलली आहे, पूर्ण मांड्या दिसत आहेत त्यांच्या. तर तेच ते चड्डूचा भाग त्यांनी असा अंधुक अंधुक लोकांना असा हाईड अँड सीक खेळण्यासाठी ठेवला आहे. तो असा पदर एकदम असा पाडून हातावर घेतलेला आहे. म्हणजे जो तो पदर जिथे असला पाहिजे, जी गोष्ट आपली वक्षस्थळं झाकण्यासाठी पदराचा जो उपयोग करतात तेच त्यांनी असं एकदम पाडलेलं आहे. आणि त्यांची ती अशी काहीतरी गावठी ती झलक आहे ना, ते म्हणतात काहीतरी म्हणतात ते पावणंवाली, तर ती त्यांनी एकदम ती स्टाईल अशी कॅरी केलेली आहे. ते त्यांना स्टाईल म्हणतात, पण माझ्यासाठी तर ते अटर चीपनेस आहे. तर त्यांना कॉमेंट आली होती की तेवढी तरी ती साडी कशाला नेसायची. त्या ताईंचं नेहमीचंच रडगाणं चालू झालं का एका स्त्रीला आई झाल्यानंतर हक्क नाही आहे का सेक्सी दिसण्याचा, एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीबद्दल असं बोलते. अहो समोरची स्त्री आदरयुक्त असली पाहिजे, तिचं समोरचं जे दिसणं आहे, जे वागणं आहे ते आदर देण्यासारखं असलं पाहिजे. तुम्हाला दोन्ही बाजूचे पर्स्पेक्टिव्ह हँडल करता आले पाहिजेत.
कारण तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, तुमचं जे काही तुम्ही दाखवताय, अंगप्रदर्शन करताय, त्या सगळेच जण एका चांगल्या दृष्टीने बघतीलच असं काही नियम नाही आहे. तर सांगा तसं, नाहीतर मग तसं काहीतरी डिस्क्लेमर ठेवा की हे फक्त अशा शौकीन लोकांसाठीच आहे. तर साध्या सरळ आणि नॉर्मल विचार असणाऱ्या लोकांनी हे पाहू नये, नाही पाहणार लोक आणि कमेंट तर त्याहूनही नाही करणार. आणि राहिला प्रश्न बाळंतपणानंतर सेक्सी दिसण्याचा, तर ते आपोआप जे तेज येतं ना त्याच्यातनं ती स्त्री, मी सेक्सी नाही म्हणणार कारण हा वर्ड माझ्यासाठी खूप चीप आहे त्या स्त्रीला डिफाईन करण्यासाठी. ऑफकोर्स आता मी काही खूप जुन्या काळातली नाही आहे किंवा मला काही असं सेक्स किंवा सेक्सी असे शब्द वापरणं चालत नाही किंवा मी खूप बाऊ करते या शब्दांचा, अशातला भाग नाही आहे. पण कुठल्या वेळेला कुठला शब्द त्या स्त्रीला डिफाईन करेल तो मला हा शब्द वाटत नाही. स्त्रीने प्रत्येक वेळेलाच मादक, कामुक, सेक्सी, हॉट दिसलंच पाहिजे असं काही नाही आहे. स्त्री कधी कधी क्यूट पण दिसू शकते, गोंडस दिसू शकते, गोड दिसू शकते, प्युअर, स्वच्छ, नितळ बरंच काही दिसू शकते. तुमचा हा प्रेग्नन्सी नंतर सेक्सी दिसण्याचा जो अट्टाहास आहे ना तो कुठून येतो that we can very well understand. Sari ही साडीसारखीच घालावी. व्यवस्थित साडी नेसूनही खूप छान एलिगंट दिसता येतं. तुमच्या या फालतू स्किन शोसाठी त्या साडीची इज्जत काढू नका, एक नम्र विनंती आहे तुम्हाला. This is not normal and this is not for normal people, this is completely abnormal. तर तुमचं हे कंटेंट जे आहे ना ते रिस्ट्रिक्ट करा, कारण तुमच्या या कंटेंटमुळे ज्या इज्जतदार महिला आहेत, ज्या म्हणजे साडी एक इज्जत आपली झाकण्याचा पेहराव म्हणून परिधान करतात, ह्या महिलांची इज्जत धोक्यात येऊ शकते. पण इंटरनेटवर थरकी लोकांची काही कमी नाही आहे हे तर तुम्हाला माहीतच असेल. तुमच्या नवऱ्याला भुलवायचं असेल ना तर स्वतःच्या बेडरूममध्ये भुलवा. हे मला नाही वाटत की कुठल्याच अँगलने तुमच्या नवऱ्याला तुम्हाला इंटरनेटवर बघण्याची गरज पडत असेल. बाकीच्यांनी आपापल्या नवऱ्याला कसं भुलवायचं ते त्यांचं ते बघून घेतील, तुम्ही ते काम करू नका. असं पक्क्या भाऊंनी सांगितलं होतं की आपण आपल्या पार्टनरमध्ये काय बघितलं पाहिजे, तसंच आपल्या ताईंनी पण अतिशहाणपणा करत एक व्हिडिओ बनवला होता. बरा होता तसा, पण रिअलिस्टिक नव्हता. कारण एवढी जर चेकलिस्ट तुम्ही घेऊन बसलात, हे पाहिजे, असं पाहिजे, असं पाहिजे, अगदी मुलाच्या घरापासून त्याच्या आत्या काकांपर्यंत सगळ्यांना पारखून तुम्ही लग्न करणार असाल तर मग कठीण आहे बाबा, कठीण.
होईल की नाही तुमचं तुम्हालाच माहिती, कारण ह्या ताईंना तर ते नशिबाने मिळालेलं आहे आणि ह्या ताईंच्या दृष्टीने तडजोड म्हणजे फक्त ती समोरच्याकडनं झालेली आहे. त्याच्यामुळे ठीक आहे, त्यांचं चाललंय, त्यांना बोलायला खूप सोपं आहे. आणि जर तुमचं अरेंज मॅरेज होत असेल तर तुम्ही त्यातल्या त्यात ह्या गोष्टी करू शकता, बट लव्ह मॅरेजच्या बाबतीत मला तर असं खूप वाटतं की ह्या गोष्टी म्हणजे सगळ्याच गोष्टी चेकलिस्ट म्हणजे टिक होणं आपली हे थोडं अशक्यप्रायच आहे. मग तुम्ही कशाला प्रायोरिटी देणार? म्हणजे जर तुम्हाला मुलगा सर्व गुणसंपन्न आहे, जसा अगदी तुम्हाला पाहिजे तसा आहे, पण ताईंच्या म्हणण्याप्रमाणे त्यांचे कल्चरल डिफरन्सेस आहेत, म्हणजे फॅमिलीचे किंवा फॅमिलीचं स्टेटस लेवल वेगळं वेगळं आहे, तर मग काय करायचं? तुम्ही एवढं वर्षानुवर्ष जे तुमचं रिलेशनशिप आहे ते सोडून द्यायचं की मग आपल्या प्रेमावर विश्वास ठेवून आपण ज्या व्यक्तीवर प्रेम केलं आहे ती व्यक्ती तर परिपूर्ण आहे म्हणून पुढचं पाऊल उचलायचं आणि नंतर मग छोट्या छोट्या गोष्टीत ताईंनी सांगितलेले जे काही फॉर्म्युलाज आहेत त्याच्याबरोबर मॅच करायचं आणि मग ह्याच्यामुळे ते वर्क होत नाही आहे, ह्याच्यामुळे असं होत नाही आहे. ताई म्हणाल्या होत्या की जर हे मॅच होत नसेल तर तुमचा चटकन डिवॉर्स होईल, तर मग आता डिवॉर्स घ्यायचा, असं होणार का? म्हणजे काय तुम्ही म्हणण्याचा काय प्रयत्न करत आहात? स्वतःचं करून झाल्यानंतर दुसऱ्यांना उपदेश देणं हे खूप सोपं असतं ताई. आणि तुमच्या बाबतीत तुम्ही कितीही सांगितलं ना तरी तुमचा नवरा काय करतो, किती सक्सेसफुल आहे आणि तुम्ही कशाने बांधले गेलेले आहात, कशाने जोडले गेलेले आहात, तुमच्या आयुष्यातल्या काय तडजोडी आहेत त्या सगळ्या जगाला माहिती आहेत. त्यामुळे तो असा आहे, तो तसा आहे आणि तो एकदम बेस्ट आहे आणि त्याच्यासारखं कोणच नाही, त्याच्यासाठी मी फॉरएव्हर थँकफुल आहे, हे सगळं बोलणं आहे ना हे तुमच्यापर्यंतच राहू दे, कारण प्रत्येकाला ते तसंच हवं असेल असं नाही आहे ना. आता त्याला वाटते, ते पक्याला वाटतं की त्याची चिऊच एकदम परफेक्ट आहे, त्या चिऊला वाटतं आपला पक्याच एकदम परफेक्ट आहे, तुम्हाला वाटतं तुमचाच सुजी एकदम परफेक्ट आहे. काय करायचं? लोकांनी अगदी काय तुमच्या पार्टनरसारखे डिट्टो लोकं कुठून शोधून आणायचे का? तुम्ही त्यांना हेल्प करणार? आम्हाला नको बाबा, आम्हाला नको, तुमच्या अंध मंद भक्तांना सांगते मी त्यांच्यासाठी. म्हणजे ते असं म्हणत असतात ना की मग आम्हाला कसं मिळेल, मला पण ह्याच अपेक्षा आहेत. मग आता ते पण शोधून द्या ताई, अपेक्षा तुम्ही वाढवल्यात त्यांच्या, मग आता त्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी पण तुमची असली पाहिजे. आता ताईंचे मी तुम्हाला वन बाय वन सांगते काय काय पॉईंट्स होते. एक म्हणजे व्यसनी नसणं. ओके, I agree, व्यसनी नसलं पाहिजे. पण ताई व्यसन म्हणजे काय? व्यसन ही खूप खोल व्याख्या आहे, ही खूप मोठी व्याख्या आहे. ओकेजनली ड्रिंक्स वगैरे घेणं ह्याच्यासाठी मला नाही वाटत की आपण कोणाला रिजेक्ट करून टाकलं पाहिजे. जर एखादी व्यक्ती पार्टीमध्ये किंवा आपल्या ऑफिस कलिग्सबरोबर ऑफिस फंक्शन्सना किंवा काही म्हणजे असं गेट टुगेदर्सना वगैरे, काही काही फॅमिलीमध्येच असतं असं. फॅमिलीमध्ये जसं आमच्याकडे पूर्वी होतं, आता म्हणजे ते आता एवढं म्हणजे सगळेजण लांब लांब गेले, बट पूर्वी असं होतं की रक्षाबंधन, भाऊबीज किंवा असे जे काही इव्हेंट आहेत ते एकत्रितपणे केले जायचे. त्याच्यामध्ये काही लोकं ड्रिंक्स घेणारे होते, काही लोकं नाही. जे लोकं ड्रिंक्स घ्यायचे ते बसून म्हणजे एकत्र फॅमिली बसून सगळे ड्रिंक्स एन्जॉय करायचे, कोणी सॉफ्ट ड्रिंक एन्जॉय करायचं, तेव्हा रसना बनायचं. लहान मुलं किंवा जे लोकं नॉन ड्रिंकर्स आहेत ते लोकं रसना एन्जॉय करायचे. असं बऱ्याच गोष्टी करायचे, सगळे मिळून एन्जॉय करायचे. मग जर कोणाच्या फॅमिलीचं असं कल्चर असेल तर मग अशा मुलाला आपण नाकारायचं, मग तो व्यसनी. कदाचित तुम्ही आयुष्यात फक्त व्यसनी लोकच बघितलेत, त्याच्यामुळे तुम्हाला हे असाही एक प्रकार असतो जो असा एन्जॉयमेंटसाठी काही लोकं करतात आपल्या फॅमिलीबरोबर गेट टुगेदर्सना वगैरे, तर हे कदाचित तुम्हाला माहीत नसावं. सो आणि हो, कधी कधी असं मूवी लावून मूवी नाईट करून आणि असं एखादा वाईनचा ग्लास हातात पकडून वाईन घेत घेत मूवी बघणं वगैरे, तर ते एका कपलचं पण एक क्वालिटी टाईम स्पेंड करणं असू शकतं. एनिवेज, आता वळूया आपण दुसऱ्या मुद्द्याकडे. ताई म्हणतात की तुमची फॅमिली ही कल्चरली मॅच झाली पाहिजे. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी की तुम्ही ज्या देवांना मानता ते पण समोरच्या फॅमिलीने मानलं पाहिजे. म्हणजे हे तर खूपच म्हणजे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हा तर खूपच वेगळा भाग झाला, पण हिंदूंमध्ये पण आपल्या आपल्यामध्ये पण एकदम आपल्या ज्या प्रथा, त्याच्यानंतर आपले जे परंपरा आहेत त्या एकदम म्हणजे एकदम मॅच झाल्या पाहिजेत, नाहीतर तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. ते तर झालंच ताई, पण ते तर आपल्या आपल्या अंडरस्टँडिंगवर अवलंबून आहे ना. आता not necessary की प्रत्येकाच्या प्रथा परंपरा सेमच असतील, पण कोण ना कोणतरी समजून घेणारं असतंच आणि ते घेतलंच पाहिजे. डेफिनेटली तुमच्यामध्ये पण आहे, पण आम्ही जे बघतोय पिक्चर जे आतापर्यंत बघितलेलं आहे तुमच्या व्लॉग्स थ्रू, त्याच्यामध्ये आम्हाला कळलं आहे की तुमच्या पद्धतीनेच सगळं काही होतं आणि तुमच्या सुजीच्या फॅमिलीची अगदी नाममात्र इन्व्हॉल्वमेंट असते. सो येस, हे अगेन तुम्ही लक्षात घ्या हां, की असं तुमचं मॅच झालं पाहिजे. म्हणजे हे तुम्ही आधीच मॅच करून घ्या, तर स्वतः नमतं घ्या, नाहीतर समोरच्याला नमतं घ्यायला लावा.
पण हे म्हणजे थ्रू आउट राहणार आहे, आयुष्यभर असंच सहन करत राहायला लागणार आहे. कुठलाही इव्हेंट वगैरे असू दे तर मग ते कल्चर एकाच बाजूचं झुकलं जाणार आहे, हे लक्षात घ्या. नाही, ताईंचे जे मुद्दे आहेत ना ते मी थोडेसे म्हणजे ज्या ताई जागा त्यांनी रिकाम्या ठेवल्या, जे तुमचे काही प्रश्न असतील ना डोक्यात, ते मी कंप्लीट करण्याचा प्रयत्न करते. हा मेन मूळ मुद्दा शारीरिक आकर्षण. शारीरिक आकर्षण वाटलं पाहिजे हा शेवटपर्यंत. शारीरिक आकर्षण संपलं की तुमची रिलेशनशिप संपली. तर ह्याच्यावर मी जास्त काही बोलणार नाही आहे, कारण ऑलरेडी मी बोललेली आहे आणि ताई त्याच्यावर खूप अतोनात मेहनत घेतात, कारण तोच एक धागा आहे हो. त्या धाग्याच्या जोरावरच 100 सॅक्रिफाईस सुजी करतो. नेक्स्ट इम्पॉसिबल पॉईंट म्हणजे जो खूप रेअरेस्ट रेअर केसमध्ये होतो की तुमची कौटुंबिक कम्पॅटेबिलिटी मॅच होते. अगेन मी डिनाय करत नाही, जरुरी आहे, म्हणजे जर ते मॅच होत असेल तर नथिंग लाईक it, पण खूप रेअर केसमध्ये ते होतं, नाहीतर अदरवाईज काही ना काहीतरी अप्स अँड डाऊन असतातच. लाईक कोणाची फायनान्शियली कम्पॅटेबिलिटी मॅच होत नाही, कुटुंबाची जबाबदाऱ्यांची कम्पॅटेबिलिटी मॅच होत नाही, कल्चर म्हणजे त्या घरातलं वातावरण कसं आहे, राहणीमान कसं आहे ते मॅच होत नाही, तर कोणाला कोणाला तरी ह्याच्यामध्ये तडजोड करावीच लागते. जर तुमची ती तयारी नसेल आणि तुम्ही एका अशा परफेक्ट एकदम सेम टू सेम फॅमिलीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असाल तर all the best for you. म्हणजे जर तुम्हाला मिळालं तर खूप बेस्टच आहे, जेणेकरून तुमचं एका फॅमिलीतून दुसऱ्या फॅमिलीमधलं ट्रान्झिशन स्मूथ होईल. बट अगेन जर तुमचं लव्ह मॅरेज वगैरे असेल तर ह्या गोष्टी आपण खूप नंतर बघतो, आणि त्याहूनही जर तुमचं तुमच्या प्रेमावर विश्वास असेल तर मग कुठेतरी ह्या गोष्टी तुम्हाला ॲडजस्ट कराव्या लागतात, त्यातून मार्ग काढावा लागतो. नाहीतर मग अगेन ह्या ताईंच्या सांगण्याप्रमाणे मग तो तुमचा पार्टनर नाही आहे, त्याला कट करा आणि मग नवीन शोधा. म्हणजे ह्या त्यांच्या ज्या चेकलिस्ट आहेत ना त्या कंप्लीट होईल असा पार्टनर मिळेपर्यंत मग शोधत राहा. हिंसेला तर डेफिनेटली स्थान नाही आहे. म्हणजे शारीरिक, मानसिक कुठल्याही पद्धतीने आपल्या पार्टनरला टॉर्चर करणं हे अगेन म्हणजे हे it's a big no no, हे ताई बरोबर बोलल्या. बट ह्यामध्ये पण ताई एकदम म्हणजे फुटकळ लेवलचं ज्या बोलल्या की असं तो कधीतरी तुम्हाला असं बोलत असेल किंवा त्याने तुम्हाला कधी तुमचा अपमान वगैरे केला तर तो बिलकुल सहन नाही केला पाहिजे वगैरे. हां, ऑफकोर्स नाही केला पाहिजे, पण कधी कधी रागाच्या भरात माणूस बोलून जातो. हात उचलणं एक बिलकुल म्हणजे अजिबातच मी अग्री करत नाही आणि मी सपोर्टही करत नाही. बट बोलण्यामध्ये माणूस कित्येक वेळेला काही गोष्टी बोलून जातो आणि त्या त्याच्या मनात नसतात, त्या त्या सिच्युएशनप्रमाणे होतात. त्याचा अर्थ असा नाही की ती व्यक्ती वाईट आहे, ती व्यक्तीला आपण सोडूनच दिलं पाहिजे. जसं की ताई म्हणाल्या की जर तुम्हाला क्विक डिवॉर्स पाहिजे असेल, पटकन कोणाला तरी सोडायचं असेल तर तुम्ही हे करा, म्हणजे अपमान वगैरे झाला ना बिलकुल सहन करू नका. आणि हे मी माझ्या आयुष्यात बघितलं आहे असं ताई म्हणाल्या. हे त्यांनी त्यांच्या मित्रमैत्रिणींचं होताना बघितलं आहे आणि मग पटकन ते लोकं एकमेकांना सोडचिठ्ठी देतात. तर माझं असं म्हणणं आहे ताई की ठीक आहे, एकदा आपण चान्स देऊन बघायला काही हरकत नाही. आणि अपमान म्हणजे कुठच्या लेवलचा अपमान, अगेन ह्याच्यामध्ये खूप हा विषय पण खूप खोल आहे आणि खूप वास्ट आहे. पण तुमची ही ट्रिक लोकांना उपयोगाला येऊ शकते, हा फॉर्म्युला, की जर म्हणजे तू मला असं बोललं ना, आता मी तुला सोडणार, बस झालं आता खतम. म्हणजे ज्या लोकांना एकमेकांपासून just they want to get rid of each other, तर त्यांच्यासाठी हा फॉर्म्युला एकदम बेस्ट आहे. ताईंचं आयुष्य अगदीच म्हणजे एकदम परफेक्टच्या पण पुढचं परफेक्ट दिसतंय. जसा आपला आमिर खान बोलला होता ना, परफेक्शन को इम्प्रूव्ह करना मुश्किल होता है, तर ताईंचं तर म्हणजे इतकं परफेक्ट आहे की इम्प्रूव्ह वगैरे करण्याचं काही हेच नाही आहे. कधीच म्हणजे त्यांचे असे नोकझोक नाही झाली किंवा कधीच हेवेदावे नाही झाले, कधीच रुसवे फुगवे नाही झाले, कधीच सुजी त्यांना काही बोलला नाहीत किंवा बळबळकर फॉर्म्युला कधीच सुजीला काही बोलली नाही घालून पाडून. अगदी आदर्श कपल आहेत, जे दादाताई नेहमी म्हणतात ना, कपल गोल्स, हेच आहेत, हेच ते, हेच कपल गोल्स. बट अगेन काही कपल गोल्सवाले तज्ज्ञ हेही म्हणतात की ज्या रिलेशनशिपमध्ये हा माल मसाला नाही, रुसवे फुगवे नाहीत, ती relationship, there is something fishy in that relationship. एवढं गोड गोड, एवढं छान छान, एवढं सांभाळून सांभाळून घेतलेलं रिलेशनशिप, मग ते रिलेशनशिप तुम्हाला जर एवढं विचार करून तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमध्ये वागावं लागत असेल तर मग मला असं वाटतं ते खूप टॉक्सिक आहे. अगेन ताई परत फिरून त्याच पॉईंटवर आल्या की तुमचे शारीरिक बदल एक्सेप्ट करणारा तुमचा पार्टनर हवा. जसं तुम्ही आई झाल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये बदल होतात, तुमची शरीरयष्टी पहिल्यासारखी राहत नाही वगैरे, तर ताई ते राहू द्या हो, नको ना, नको, नाही आहे हो आमचा पार्टनर असा, नाही तो आम्हाला जज करत असल्या फालतू गोष्टींवरून. आणि काय होतं हे, काय हे एक्झाम्पल आहे का देण्यासारखं? आणि काय तर म्हणे एखाद्याला गोऱ्या मुली आवडत नाही, कोणाला सावळ्या मुली आवडत नाहीत, कोणाला असं फीचर आवडत नाही, कोणाला लांब नाक आवडत नाही, छोटे डोळे आवडत नाही, तर ते पण तुम्ही विचारून घ्या. काय अर्थ आहे का या गोष्टीला? जर एखाद्याला एखादी गोष्ट एखाद्यामध्ये आवडत नाही तर ती व्यक्ती त्या व्यक्तीबरोबर पुढच्या गोष्टी ठरवायला बसेलच कशासाठी?
आणि हे सगळं एका बाजूला, मला फक्त एकच गोष्ट माहिती आहे की माणूस बदलतो. आपण म्हणतोच ना, रिलेशनशिपमध्ये पण होतंच ना की तू पहिले अशी नव्हतीस किंवा तू पहिला असा नव्हतास, आता तू बदललायस. तर माणूस बदलू शकतो ताई. तो आधी काहीतरी एक वेगळं बोललेला असू शकतो, नंतर जसं त्याला लाईफचे एक्सपिरियन्सेस येतात किंवा काही गोष्टी घडतात ज्यामुळे त्यांचं चॉईस बदलतो. आणि त्यामुळे ना तुम्ही ह्या ज्या सगळ्या काही गोष्टी सांगितल्या त्या एकदम फुटकळ ठरतात, त्या गोष्टींना काहीही अर्थ नाही. जेवढं तुम्हाला ज्या मेजर मेजर गोष्टी आहेत ते तुम्हाला, मला पर्सनली असं वाटतं की तुमच्या फक्त आणि फक्त पार्टनरमध्ये त्या आहेत की नाही हे ते बघितलं पाहिजे. बाकी दुनियेचं आणि फॅमिलीचं ते आपल्या आपल्या सवडीनुसार बदलतात. मी ते कितीतरी लोकं बघितले आहेत ज्यांची फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे पण पार्टनरच बेकार आहे. सो पार्टनर चांगलं असणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे की पार्टनरची फॅमिली असणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे, की ह्या दोन्ही गोष्टी कुठे मिळत आहेत की नाही ह्या शोधात फिरणं ही तुमची प्रायोरिटी आहे. तर त्यानुसार तुम्ही ह्या गोष्टी ठरवू शकता. आणि शेवटी last but not the least, ताईंनी मुद्दा मांडला की तडजोड, तुमची तडजोड करण्याची तयारी हवी. तर तुम्ही हे जे आधी जे एवढे सगळे मुद्दे सांगितलेत ना की हे बघून करा, ते बघून करा, हे मॅच झालं पाहिजे, ते मॅच झालं पाहिजे, हे सगळं मॅच झाल्यानंतरही तुम्हाला तडजोड करावी लागेल असं असेल तर मग काय मॅच केलं तुम्ही? सगळं बोलून सवरून शेवटी तडजोड आणून तुम्ही त्या सगळ्या मुद्द्यांवरती पाणी फेरलेलं आहे. नाही, तुमचं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही हो, कारण आयुष्यात ते करायला लागलं असेल तर तुम्ही त्या विषयावर बोलू शकता ना, तडजोडीच्या विषयावर. तुमच्याकडे तर सगळ्यावरचे फॉर्म्युले आहेत. मला फक्त इतकं माहिती आहे की टाळी ही दोन्ही हाताने वाजते, दोन्ही बाजूने तेवढेच एफर्ट असावे लागतात, तर सगळं काही शक्य होतं आणि बोलून गोष्टी खूप प्रमाणात सॉल्व्ह होतात. तू मला असं बोलली, मी तुला असं बोललो म्हणून असं तडकाफडकी एकमेकांना सोडून देण्यापर्यंत मजल जाणं हे मला असं वाटतं की खूपच बाष्कळ लेवलचं ज्ञान होतं. सो एनिवेज मंडळी, मी हे म्हणेन की there is no set rule for anything in the relationship. प्रत्येकाची रिलेशनशिप वेगवेगळी असते, प्रत्येकाचे बॅकग्राऊंड वेगवेगळे असतात, प्रत्येकाचे एक्सपिरियन्सेस वेगळे वेगळे असतात. तर हे सगळे फॉर्म्युले वापरून जर तुम्ही तुमचा पार्टनर शोधत असाल तर मग good luck for you, may you get the best one. ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये लवकरच नवीन विषयासोबत. आणि जाता जाता एक गोष्ट सांगते की जर तुम्ही आवेशम हा पिक्चर बघितला नसेल तर नक्की बघा, खूप छान आहे, हलका फुलका मस्त, काहीतरी वेगळी, म्हणजे साऊथ इंडियन आहे पण तुम्ही हिंदीमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही चेक करू शकता. ॲमेझॉन प्राईमवरती अवेलेबल आहे. So do checkout. Enjoy your weekend. खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलामा.